नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. दलित महासंघ वायदंडे गटाच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी माननीय श्री सागर पोपटराव लोंढे यांची निवड. संपूर्ण सामाजिक परिवर्तनासाठी एकमेव लढाऊ आक्रमक संघटना म्हणून ओळख असलेल्या दलित महासंघ वायदंडे गटाच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी माननीय श्री सागर पोपटराव लोंढे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड माननीय डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे, राज्याध्यक्ष, दलित महासंघ महाराष्ट्र राज्य, तसेच आदिवासी पारधी हक्क अभियान महाराष्ट्र राज्य नेते यांच्या शुभहस्ते करण्यात आली. यावेळी माननीय पोपटराव दिनकर लोंढे, राज्य उपाध्यक्ष, दलित महासंघ वायदंडे गट, तसेच अध्यक्ष, तंटामुक्त गाव समिती मोहरे, तसेच दलित महासंघ वायदंडे गटाचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडीचे प्रमाणपत्र माननीय डॉक्टर सुधाकर वायदंडे सर यांच्या हस्ते प्रदान करून श्री सागर लोंढे यांचा सन्मान करण्यात आला व भावी सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष, दलित महासंघ व वायदंडे गट युवक आघाडीपदी कार्यरत असताना माननीय सागर पोपटराव लोंढे यांनी केलेल्या उल्लेखनीय व विधायक कार्याची दखल घेऊन ही निवड करण्यात आली आहे. उपजिल्हा रुग्णालय कोडोली, तालुका पन्हाळा येथे बंद असलेली सोनोग्राफी मशीन सेवा संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पूर्ववत सुरू करण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. तसेच बोरपाडळ येथे अमृतनगर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम बांधकाम विभागाकडे निवेदन देऊन पूर्णत्वास नेण्यात त्यांनी पुढाकार घेतला. याशिवाय गोरगरीब जनतेच्या विविध अडचणी तालुका स्तरावर सोडवणे, जनतेची विनामूल्य सेवा करणे, आरोग्य पुरवठा विभागातील रेशन कार्ड संदर्भातील समस्या, निराधार महिलांची पेन्शन, वृद्ध नागरिकांचे प्रश्न तसेच सर्वसामान्य जनतेला वायदंडे गटाच्या माध्यमातून मदत व सहकार्य करण्याचे कार्य त्यांनी सातत्याने केले आहे. या सर्व समाज उपयोगी कार्याची पोहोच पावती म्हणून दलित महासंघ वायदंडे गटाच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली असून त्यांच्या नेतृत्वाखालील संघटना अधिक बळकट होईल असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला आहे. यावेळी श्री अमोल लोखंडे यांची दलित महासंघ सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच श्री प्रशांत डोईफोडे यांची दलित महासंघ युवक आघाडी पन्हाळा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच श्री गोरख सावंत यांची दलित महासंघ वायदंडे गटाच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. अशा प्रकारे सदर नवीन पदाधिकारी निवड व आढावा बैठक ईश्वरपूर येथे पार पडली आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS news Marathi, Panhala.